भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ रिपाई आठवले गटाच्या वतीने सोलापुरात भारत जिंदाबाद रॅली काढण्यात आली.
पाकिस्तानविरुद्ध झालेल्या युद्धात भारतीय सैन्यानं अद्वितीय शौर्य दाखवत पाकिस्तानातील अतिरेकी तळ उद्ध्वस्त केले. या धाडसी मोहिमेचं कौतुक करण्यासाठी आणि अतिरेकी हल्ल्यात शहीद झालेल्या भारतीय नागरिक आणि जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्याच्या उद्देशानं Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात भारत जिंदाबाद रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. ही रॅली पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या आदेशानुसार संपूर्ण राज्यात आयोजित करण्यात आली आहे. सोलापूर शहर व जिल्हा स्तरावर ही रॅली पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाली. दरम्यान या रॅलीची सुरुवात पक्ष कार्यालय येथून झाली. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. भारत माता की जय, भारतीय सैन्याचा विजय असो अशा घोषणा देत या रॅलीनं शहरात मार्गक्रमण केलं. त्यानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चार हुतात्मा स्मारक इथं पुष्पहार अर्पण करण्यात येऊन अभिवादन करण्यात आलं. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून राष्ट्रगीतानं रॅलीचा समारोप करण्यात आला. दरम्यान बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगाम इथं अतिरेक्यांनी भारतीय पर्यटकांवर हल्ला केला. त्याचा बदला भारतीय सैन्यानं पाकिस्तानातील अतिरेकी तळ उद्ध्वस्त करून घेतला. पाकिस्तानकडून असे हल्ले सातत्यानं होत असतील तर भारतीय सैन्यानं युद्ध करून पाकव्याप्त काश्मीर भारताच्या ताब्यात घ्यावा असे जोशपूर्ण उद्गार राजाभाऊ सरवदे यांनी आपल्या भाषणात काढले.
आपला शेजारी राष्ट्र पाकिस्तान याने भारतीय पर्यटकावर बावीस एप्रिल रोजी जो हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये अठ्ठावीस आपले बंधू भगिनी त्या ठिकाणी शहीद झाले आणि पर्यटकावर हल्ला करून खऱ्या अर्थानं पाकड्याने आपलं दहशतवादी रूप त्या ठिकाणी परत दाखवण्याचा प्रयत्न केला. भारत सरकारने त्याचा बदला घेण्यासाठी मे महिन्यामध्ये पाकिस्तानवर हल्ला केला आणि पाकिस्तानचे सर्व अतिरेकी अड्डे उद्ध्वस्त करण्यामध्ये त्याच्यामध्ये जवळजवळ शंभर अतिरेकी त्या ठिकाणी ठार झाले आणि भारताने एक प्रकारे हा मोठा विजय त्या ठिकाणी मिळवलेला आहे. भारताने मिळवलेल्या विजयामध्ये भारतीय सैन्याचं मग तिन्ही दलाचं असेल, भूदल, वायुदल याबरोबरच खऱ्या अर्थानं त्यामध्ये महत्त्वाची कामगिरी केली महार बटालियन यांनी आणि या सर्व सैनिकाचं, या शूर सैनिकाचं या ठिकाणी अभिनंदन करावं यासाठी रिपब्लिकन पक्षाच्या नेत्यांनी जो आदेश दिला आठवले साहेबांनी, त्या आदेशाचं पालन आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केलं गेलं. नव्हे तर भारतामध्ये सुद्धा रिपब्लिकन जिंदाबाद रॅली, भारत जिंदाबाद यात्रा अशा पद्धतीची रॅली काढून या जवानाचा सन्मान, त्यांना मानवंदना देण्याची भूमिका रिपब्लिकन पक्षाने घेतलेली आहे. वास्तविक पाहता भारतापासून वेगळा झालेला पाकिस्तान अजूनही त्याची खोड गेली नाही. रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे की पाकिस्तानने जो पी ओ घेतलेला आहे तो परत मिळवण्यासाठी आपण या ठिकाणी पुढच्या लढाईमध्ये निश्चितच पाकिस्तानला नेस्तनाबूत करून खऱ्या अर्थानं अखंड भारत निर्माण करण्याचं स्वप्न भारतीय संविधानाच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण आहेत.
या युद्धात महार बटालियनसह तिन्ही दलांच्या थलसेना, नौसेना, वायुसेना जवानांनी दाखवलेले शौर्य उल्लेखनीय असून त्यांच्या कार्याचं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेकडून विशेष अभिनंदन करण्यात आलं. यावेळी सोमनाथ रवी गायकवाड, सुनील सर्वगोड, अतुल नागटिळक, सर्व तालुका अध्यक्ष आणि शहरातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.